चौदा बी तारखेला ना, चौदा फेब्रुवारीला झाला, बरोबर. एकोणतीस डिसेंबरला बँकॉकमध्ये अजित डोवल आणि पाकिस्तानचे राष्ट्रीय सल्लागार, सुरक्षा सल्लागार, काय त्यांचं नाव काहीतरी आहे, दाखव ते, त्यांची सत्तावीस डिसेंबरला थायलंडमध्ये एक गुप्त बैठक झाली. कशासाठी झाली, का झाली? आणि मग त्यांच्या असं लक्षात आलं की हे इस्लामाबादमधनं किंवा त्या तिकडनं पाकिस्तानातनं ही बातमी बाहेर पडणार, त्याच्याऐवजी आपण बातमी बाहेर काढू. मग सत्तावीस डिसेंबरला पाकिस्तानचे राष्ट्रीय काय सुरक्षा सल्लागार आणि भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार हे दोघे बँकॉकमध्ये काय बोलले? ते जे आपले सीआरपीएफचे लोक गेले, ते जायच्या अगोदर त्याची बातमी आहे का रे ती? हे सीआरपीएफचे आपल्या लोकांनी अगोदर त्यांना सांगितलं होतं या सगळ्यांनी की ह्यांना एअरलिफ्ट करा, त्यांना गाडीने पाठवू नका. हा इंटेलिजन्स फेल्युअर नाही आहे. याचं कारण दुसरी जी इंटेलिजन्सची नोट आली होती ती दाखव, हे बघा, त्यात त्यांनी दिलं होतं की त्या संपूर्ण रस्त्यावरती धोका आहे, हल्ला होण्याची शक्यता आहे, नीट तुम्ही तिकडे साफ पहिलं करा. नाही झालं. एवढी सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आम्ही प्रश्नही नाही विचारायचे. त्या पुलवामा हल्ल्यानंतर रोजचे नरेंद्र मोदींचे फोटो आलेत, रोजचे वेगवेगळ्या कपड्यांमधले आणि स्टायलिस्ट, म्हणजे असं काही नाही की बाबा साधे काहीतरी झब्बे घातलेत वगैरे वगैरे, असं काही नाही, बाबा दुःख आहे असं काही नाही, व्यवस्थित सगळं टाप टेप सगळं व्यवस्थित. ते फोटो बघितले, मी बघत असतानाच मला असं वाटलं, म्हटलं हा कसले फकीर, हा तर बेफिकीर.